भारत एक कृषीप्रधान देश, पण तरीसुद्धा या देशातील बळीराजा विविध समस्यांनी ग्रास्त आहे. आणि म्हणूनच Mumbai तल्या उद्योगवर्धिनी महिला बचत गटाच्या डोक्यात एक आगळी वेगळी कल्पना आली. बाजारपेठ न मिळाल्यामुळे जो माल फेकून द्यावा लागायचा, मग तो कांदा असू द्या, टोमॅटो असू द्या, विविध भाजीपाला असू द्या, त्या मालाला डिहायड्रेशन करून जास्तीत जास्त काळ टिकवण्याची संकल्पना त्यांनी राबवली. त्यापासून वेगवेगळ्या पावडर बनवल्या. बरं, पावडर्स बनवूनही त्या थांबल्या नाहीत, तर विविध जेवणांच्या विविध इन्स्टंट प्रीमिक्स रेसिपी बनवून त्याची साठवण करून ठेवण्यात आली. त्यांनी स्वतःसाठी तर व्यवसाय उभा केलाच, पण आपल्या बळीराजाला सुद्धा त्यातून एक आधार मिळाला.
नमस्ते, मी अनिता विनोद जाधव. माझ्या बचत गटाचं नाव आहे उद्योगवर्धिनी महिला बचत गट. आमचा M ward west, M west ward आहे आणि आमचा प्रभाग आहे 151. इन्स्टंट प्रिमिक्स असं आहे की आता माझ्याकडे पुरणपोळीचं प्रिमिक्स आहे की ते पुरणपोळीसुद्धा आपल्या पोळीचं पुरण करायचं आणि मग ते मशीनमध्ये टाकून मग ते सुकवायचं, ते पावडर फॉर्ममध्ये जमा करून ठेवायचं पॅकेटमध्ये. म्हणजे ज्या टायमाला आता ऑफिसला जाणारा स्टाफ आहे की मुली आजकाल पुरणपोळी करत नाहीत, मग त्यांना हे खूप सोपं जातं की ते पावडरमध्ये पाणी टाकतात, पुरण हे करतात आणि जसं पराठ्यासारखं लाटतात, तर त्यांची पुरणपोळी पण रेडी होते. BMCचा खूपच सपोर्ट होता मला. आमच्या अर्चना मॅडम आहे, प्रदीप सर आहे, कविता मॅडम आहे, त्यांचा खूपच सपोर्ट आहे मला. BMCच्या वतीने आम्हाला आठवडी बाजार तर आहेच, आमचा हक्काचा आठवडी बाजार भेटलेला आहे. तिथे आम्ही दर शनिवारी सकाळी 11 ते रात्रीच्या 9 पर्यंत आम्हाला प्रोडक्ट ठेवता येतात, स्टॉल भेटतात. आणि एक LTTला मला आता महिनाभराचा स्टॉल भेटलेला आहे LTT स्टेशनवर. BMCमुळे आम्हाला खूप आता चांगल्या प्रमाणात लोक ओळखी यायला लागलेत. आम्हाला बिझनेस वाढत चाललाय आमचा. अनुदान आलेत आम्हाला 10,000चं अनुदान आलं, त्याच्याने मग आम्ही जे काय मटेरियल्स आहे, रॉ मटेरियल सर्व घेतो. मला तरी असं वाटतं पर्सनली की जर आपण अशा सगळ्या माहिती लोकांपर्यंत, जर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या तर आपला नक्कीच कोणताच शेतकरी आत्महत्या करणार नाही किंवा आपला शेतकरी दुर्बल राहणार नाही, सक्षम होईल.